नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर लग्नावरून आलो, बाकीचं आवरून घेतलं आणि आता आम्ही जाणार आहे नारायणपूरला. तर दत्त जयंती आहे, तर आज आम्ही जाणार आहे संध्याकाळी, शनिवारी संध्याकाळी नारायणपूरला. म्हणजे छानपैकी आपले दर्शन होत्या. तर तिथं काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता आम्ही सगळं आवरून आणि निघालो नारायणपूरला. तर लग्नावरून आलो आणि लगेचच इकडं 8 वाजता आम्ही निघालो. तर किती वेळ लागतो जायला आम्हाला, तर बघूया. तिथे गेल्यासुद्धा तुमच्याबरोबर मी काय काय शूट करणार आहे ते शेअर करणार आहे. तर दरवर्षी आम्ही नारायणपूरला जात असतो आणि बघू शकता रात्रीचं गेले का छानपैकी दर्शनं होत्या. तर चला बघूया कितपत गर्दी आहे काय आहे. तर तुमच्या संग मी पुढं चालून पण व्हिडिओ शूट करीत जाईन. तर रात्रीची वेळ आहे, थोडंफार शूट करीन, बाहेरचं जास्त काय शूट करायला दिसत नाही. तर चला तिथे गेल्या बोलूया. चला तर हे व्हिडिओ तुम्हाला कदाचित 2 दिवसांनी लेट येईन, तर नक्की बघा शेवटपर्यंत.
In 200 meters, turn left.
तर आता अर्ध्या याच्यामध्ये आम्ही आलो आणि 11 वाजले होते. तर आम्हाला तिकडून यायला भरपूर उशीर होणार होता. तर त्याच्यामुळं आम्ही जेवण करायला इथं थांबलो थोड्या वेळ. तर बघू शकता तर खूप थंडी होती भरपूर आणि तिथं खूप मोकळं होतं, तर खूपच थंडी लागत होती. तर आम्ही इथं जेवणं वगैरे केले आणि लगेचच पुढं निघालो, कारण की जेणेकरून आम्हाला भरपूर उशीर होणार होता. तर म्हटलं आता इकडून जाताना जेवणं करू. चला तिथे गेल्या बोलूया. चला तर फायनली आम्ही आलो नारायणपूरमध्ये आणि गर्दी तुम्ही बघू शकता. आणि घरून येताना आपण प्रत्येकाने तांदूळ घेऊन यायचे असते. आता काहींना माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण आम्ही दरवारीला गेलो की आपण इथं 2-3 किलो तांदूळ घेऊन जायचे असते आणि तिथं जमा करायचे असते. प्रत्येक ठिकाणी जागेजागी ह्या पद्धतीचे तांदूळ घ्यायला लोक बसलेले असतात तिथं. आणि अन्नदान दुसऱ्या दिवशी जेवण असतं, तर ह्या पद्धतीने तिथं तांदूळ द्यायचे आणि नंतर आपण दर्शन घ्यायला जायचं. आणि ते आपल्याला थोडेफार तांदूळ आपल्या पिशवीतसुद्धा देत असल्या मागं ते आले का आपल्या धान्यामध्ये टाकून द्यायचे. आणि अशा पद्धतीने आम्ही आता इथं दर्शनाला लागलो आणि मंदिर किती सजवलं आहे तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि खूप लाईटिंग वगैरे सर्व काही केलेलं होतं. अगदीच नारायणपूर दुमदुम गेलेलं होतं. तर बघू शकता रात्रीची 12:30ची वेळ आहे, तरी पण एवढी पब्लिक आहे, खूपच गर्दी आहे आणि साईडला भारूड वगैरे सुद्धा चालू आहे. तर छानपैकी आम्ही दर्शन घेतो.
जाते. आपण दिलेल्या देणगीतूनच दत्त जयंतीचा महाप्रसाद तयार केला जातो. विजयराव बाळासाहेब राऊत यांकडून 500 रुपये. बाबरे आशे आपल्याकडनं 101 रुपये मिळाले, धन्यवाद. चला पुढे चालत राहा, दर्शन घेत राहा. आपले दाग दागिने, खिसे, पाकिट, मोबाईल सपा. लहान मुलांचा हात सोडू नका. आलेल्या
स्वागतम सुस्वागतम. नारायणपूरमध्ये आलेल्या सर्व भक्तांचं सहर्ष स्वागत. श्री क्षेत्र नारायणपूरमध्ये वर्षातून एकदाच अन्नदानासाठी देणगी घेतली जाते. या दानातून
चला तर छानपैकी आमचे दर्शन वगैरे झाले आणि बघू शकता किती पब्लिक आहे. रात्रीच्या आम्हाला इथं 12 ते 12:30 वाजलेले आहे. आम्ही इथं नारायणपूरमध्ये आहे आणि खूप गर्दी आहे. झोपलेले सुद्धा तितकेच लोक इथं आणि भारूड कथा चालू आहे. छानपैकी लोक आनंद घेते. तर आता आम्ही दर्शन करून आणि आता निघालो. चला तर आता घरी गेल्यावर तुमच्या संग बोलते. किती वेळ लागतो आम्हाला जायला ते बघूया.
मागच्या वेळेस आपण इथून सरळ गेलतो का मामा? सरळ जाऊन तिथं असं गाडी लावायला मोकळी जागा होती फार. गर्दी नव्हती काही.
आता सगळं पॅक झालंय इकडं. तिथून जाऊन
काका, इथं पंप CNG आहे का काय? का बंद आहे?
HP बंद केला.
हे काय ढोल ताशे काळभैरवनाथ प्रसन्न.
पोलीस गाडी पोलीस गाडी कुठं लावली? ढोलके वाजवायला कुठं चालले होते? ते हा माणूस जो होता तो.
हळू हळू.
तुझे पळती नाही लोक. अरे कुठे उभी करतो गाडी, चुना चुळीत बसते.
काकड्या भाजीच्या. चला तर आता आम्ही आलो तर रात्रीचे 2 वाजले. तर दर्शन वगैरे खूप छान झालं. तर चला व्हिडिओ एडिट करून तुम्हाला पोस्ट करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.